आजच्या व्हिडिओमध्ये खूपच स्पेशल अशी रक्षाबंधन स्पेशल थाळीचा व्हिडिओ बघणार आहोत. त्यासाठी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक, 3 हिरवी मिरच्या, 6-7 काळे मिरी आणि 1.5 चमचा धने. हे सर्व टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक अशी पेस्ट करायची. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून 2 मीडियम साईजचे बटाटे वरची साल काढून मोठे मोठे कट करून तेलामध्ये तळून घ्यायचं. बटाटे मऊ पडेपर्यंत तळून घ्यायचं. त्याच तेलामध्ये मोठी मोठी कट केलेली फुलगोबीसुद्धा तळून घ्यायची. परत त्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून थोडंसं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी जिरे टाकायचे. जिरे टाकल्यानंतर इलायची, दालचिनी आणि तेजपत्ता टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरलेला, कढीपत्ता, थोडासा कांद्याचा रंग बदलल्यानंतर बारीक करून ठेवलेली पेस्ट त्यामध्ये टाकायची. ही पेस्टसुद्धा थोडंसं भाजून घ्यायचं, कच्चेपणा दूर होईपर्यंत. त्यानंतर त्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक कट केलेला, थोडंसं बारीक कट केलेलं बीटसुद्धा त्यामध्ये टाकायचं. बीट टाकल्यामुळे भाजीला खूप छान कलर येतो. भाजीमध्ये बीटची चव वगैरे काही लागत नाही, पण भाजीला मस्त असा रंग येतो. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद टाकायचं. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो पटकन शिजते.
टोमॅटो मऊ पडल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी. कसुरी मेथी टाकल्यानंतर कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर मसाल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर मसाल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. मसाला शिजल्यानंतर त्यामध्ये तळून ठेवलेले बटाटा आणि फुलगोबी टाकून घ्यायची. फुलगोबी आणि बटाटे टाकल्यानंतर 1 ते 2 मिनटं मसाल्यासोबत भाजून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून भाजी शिजवून घ्यायची. जास्त वेळ शिजवायचं नाही, अगोदर बटाटे आणि फुलगोबी शिजलेली आहे त्यामुळे 2-3 मिनिटांमध्ये भाजी शिजून तयार होते. एकदा ही भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि या रक्षाबंधनला तुमच्या भावाला सुद्धा. टेस्टी अशी भाजी तयार झाली. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. भाजी तयार झाली. त्यानंतर आपण मसाले भात बनवून घेऊया. तांदूळ 2-3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून त्यामध्ये जिरे, त्यानंतर त्यामध्ये खडे मसाले टाकायचे. त्यानंतर त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरलेला, कांदा थोडंसं परतवल्यानंतर त्यामध्ये कट केलेला एक बटाटा टाकायचा. बटाटा टाकल्यानंतर 3-4 हिरवे मिरच्या, त्यानंतर त्यामध्ये थोडीशी कट केलेली फुलगोबी आणि कट केलेले चवळीचे शेंगा टाकले.
त्यानंतर त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकल्यानंतर अद्रक लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत भाजून घ्यायचं. अद्रक लसणाचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर त्यामध्ये एक कट केलेला टोमॅटो टाकायचं. टोमॅटो टाकून मिक्स केल्यानंतर त्यामध्ये मसाले टाकायचे. मसाल्यामध्ये हळद, मिरची पावडर, चवीनुसार मीठ, कसुरी मेथी, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा बिर्याणी मसाला, त्यानंतर कोथिंबीर बनवले. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये कळवा. मसाले टाकल्यानंतर मिक्स करून त्यामध्ये धुवून ठेवलेले तांदूळ टाकायचे. तांदूळ टाकल्यानंतर एखाद मिनिट तांदळाला मसाल्यासोबत भाजून घ्यायचं. तांदूळ भाजल्यानंतर त्यामध्ये 2.5 ग्लास पाणी टाकून मसाले भात शिजण्यासाठी ठेवायचं. भात शिजेपर्यंत आपण कोशिंबीर बनवून घ्या. त्यासाठी बारीक चिरलेला कांदा आणि काकडी आणि बारीक कट केलेला बीट, थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर त्यामध्ये दही टाकून मिक्स करून घ्यायचं. दही मिक्स केल्यानंतर त्यावर तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल, त्यामध्ये मोहरी, जिरे आणि एक कट केलेली मिरची आणि थोडंसं कढीपत्ता टाकायचं. तडका थोडासा थंड झाल्यावर कोशिंबीरमध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं. टेस्टी अशी कोशिंबीर तयार झाली. खाते वेळेस कोशिंबीरमध्ये मीठ टाकून घ्यायचं. लगेच मीठ टाकल्यास कोशिंबीरला पाणी सुटते.
टेस्टी असं भात पण तयार झाले. त्यानंतर आपण इथे अळूवडी बनवून घेऊया. त्यानंतर धुवून ठेवलेले चमकुराचे पानं घ्यायचे. चमकुराचे पानं मधून कट करून घ्यायचं. आमच्याकडे अळूच्या पानाला चमकुरा म्हणतात. मधून कट केल्यानंतर बारीक बारीक कट करून घ्यायचं. मी इथे 12 ते 15 पानं घेतले. बारीक कट केलेल्या पानामध्ये अगोदर अर्धी वाटी बेसन टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये 3 चमचे तांदळाचं पीठ, जिरे आणि तीळ. तीळ थोडीशी जास्त टाकायची, खाताना खूप टेस्टी लागते. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मिरची पावडर, थोडीशी हळद, कोथिंबीर आणि लिंबाचा रस टाकायचं. लिंबाच्या रसाऐवजी चिंचेचं कोळसुद्धा टाकू शकता. पाणी टाकून मिक्स केल्यानंतर परत त्यामध्ये अर्धी वाटी बेसन टाकून मिक्स करून घ्यायचं. ज्या कोणत्याही भांड्यामध्ये अळूवडी वाफवायची त्याला तेल लावून घ्यायचं. डबा किंवा पातेलं घेऊन त्यामध्ये पाणी टाकून तेल लावलेली चाळणी त्यावर ठेवून वडी वाफवून घ्यायचे 15 ते 20 मिनिटं. वडी वाफवण्यासाठी ठेवून तोपर्यंत चपात्या बनवून घ्यायचे. मी इथे पीठ चुरताना आणि चपाती लाटताना व्हिडिओ बनवले नाही. नॉर्मल आपण असं आपल्या घरात रोजच चपाती बनवतो. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी हा व्हिडिओ बनवले नाही.
चपाती पण बनवून तयार झालेत आणि अळूवडीसुद्धा वाफून तयार झालेत. अळूवडी थंड होण्यासाठी काढून बाजूला ठेवायचं. त्यानंतर आपण नारळी भात बनवून घेऊया. त्यासाठी अर्धी वाटी तांदूळ 2-3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तूप टाकल्यानंतर त्यामध्ये लवंग, दालचिनी आणि इलायची टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये काजू आणि मनुके टाकायचं. काजू आणि मनुके भाजल्यानंतर धुवून ठेवलेले तांदूळ टाकून 1 ते 2 मिनिटं तांदूळ भाजून घ्यायचं. तांदूळ भाजल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी पाणी टाकून भात शिजवून घ्यायचं. 80% भात शिजल्यावर त्यामध्ये अर्धी वाटी गूळ आणि 1 वाटी ओलं खोबरं टाकायचं बारीक करून ठेवलेलं. त्यानंतर मिक्स करून भात वाफवून घ्यायचं. मस्त असं नारळी भात तयार झाले. त्यानंतर थंड झालेले अळूवडी कट करून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर अळूवडी मीडियम टू स्लो गॅसवर क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं.
दोन्ही साईडने छान असा रंग आल्यावर अळूवडी काढून घ्या. रक्षाबंधनाची संपूर्ण थाळी तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. कलाकंदच्या रेसिपीचा व्हिडिओ दाखवले नाही, त्याच्या रेसिपीचा व्हिडिओ अपलोड करणार आहे, ते सुद्धा पाहून घ्या.